सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. सुधाकर भाऊ घारे यांचा कार्यकर्त्यांना दृढ संदेश. रडायचं नाही, लढायचं! नव्या निर्धाराने पुन्हा विजयासाठी सज्ज, सुधाकर भाऊ घारे. कर्जत, बुधवारी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रॉयल गार्डन येथे आयोजित नवसंकल्प सभेत सुधाकर भाऊ परशुराम घारे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत आगामी लढ्यासाठी नव्याने सज्ज होण्याचे आवाहन केले. नुकताच पार पडलेल्या निवडणुकीतील पराभवाचा धक्का सावरण्यासाठी आणि भविष्यातील विजयाचा निर्धार करण्याची ही सभा घेण्यात आली. सभेला सुरुवात होताच सुधाकर भाऊ घारे यांनी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचे आणि जनतेचे आभार मानले. त्यांनी सांगितले, मी अपक्ष उमेदवार म्हणून लढलो असूनही मला मिळालेल्या मतसंख्येबद्दल मी जनतेचा आभारी आहे. हा पराभव खचवणारा नाही, तर विजयासाठी प्रेरणा देणारा आहे. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. सुधाकर भाऊ घारे यांनी कार्यकर्त्यांना आश्वासन दिले की त्यांचा संघर्ष थांबलेला नाही आणि ते यापुढेही जनतेच्या समस्या घेऊन मैदानात लढत राहणार. त्यांनी जनतेच्या अडचणींवर प्रकाश टाकत सांगितले की लोकांची सेवा हेच माझे ध्येय आहे आणि त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी मी सदैव त्यांच्या पाठीशी उभा असेन. रडायचं नाही, लढायचं या प्रेरणादायी घोषणेने त्यांनी कार्यक्रमामध्ये नवा उत्साह निर्माण केला. आपण एकत्र राहिलो तर विजय निश्चित आहे, असे ठामपणे सांगत त्यांनी सर्वांना संघटित राहण्याचा संदेश दिला. सभेदरम्यान कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. हॉल पूर्णतः भरलेला होता आणि अनेक कार्यकर्त्यांनी सुधाकर भाऊ घारे यांच्याशी संवाद साधला. त्यांची जिद्द आणि लोकांसाठी काम करण्याची निष्ठा यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात नवचैतन्य निर्माण झाले. कार्यकर कार्यक्रमाचा समारोप नव्या निर्धाराने आणि ठाम निश्चयाने या घोषणेने झाला. ही सभा केवळ संवादाचा कार्यक्रम नव्हता, तर कार्यकर्त्यांच्या प्रेरणा आणि संघटनेला नवी दिशा देणारा क्षण ठरला.
झालेल्या निवडणुकीमध्ये आणि तेवीस तारखेला जो निकाल आला त्या निकालामध्ये अगदी थोड्या मताने मी अपक्ष उमेदवार होतो आणि अगदी थोड्या मताने मला पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु आमच्या कार्यकर्त्यांचा आज मनोबल स्थिर करण्यासाठी किंवा त्यांना एक ताकद देण्यासाठी आज आमची एक छोटीशी आम्ही एक बैठक घेतली होती. त्या बैठकीसाठी कर्जत खालापूरमधले प्रमुख सर्व कार्यकर्ते आले होते. त्यांना पुढच्या तयारीसाठी आम्ही येणाऱ्या ज्या निवडणुका असतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यासाठी आजपासूनच कामाला लागा यासाठी आम्ही सर्वजणांना सूचना दिलेल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये ज्या निवडणुका येतील त्यांना आम्ही मोठ्या ताकदीने आम्ही त्या निवडणुका लढणार आहेत आणि त्या आमच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम करणार आहेत. आधीताई पंच्याऐंशी हजार मतांनी निवडून आल्या. हे आपले जे स्थानिक आमदार आहेत ते अगदी निसटत्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत, ते आपण सर्व बघितलेलं आहे. तटकरे साहेबांच्यावर टीका करण्यासाठी त्यांना अजून खूप उंची गाठावी लागेल. तटकरे साहेब हे महाराष्ट्राचे पाचमधील प प्रमुख आहेत आणि तटकरे साहेबांच्यावर टीका करणं त्यांच्यासारख्या अशा कमी मताने निवडून आलेल्या आमदारांना शोभत नाही. परंतु पुढच्या काळामध्ये तटकरे साहेब त्यांची जागा त्यांना दाखवून देतील.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजीनामा देऊन सर्वांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. आम्ही अजून अपक्षच आम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते एक संघटित आहोत. पुढच्या काळामध्ये जे जे होईल ते ते बघत राहू. नाही, सर्व कार्यकर्त्यांनी जसं आता संघटित होते असे शेवटपर्यंत संघटित राहा. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, येणाऱ्या कुठल्याही निवडणुका असतील, यासाठी सर्वांनी संघटित होऊन येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.